मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलला दरवेळेस रिचार्ज करता, मग तुम्ही ते पेटीएम असो, फोनपे असो किंवा गुगल पे असो याच्यावरून रिचार्ज करता, पण तिथे तुम्हाला काही एक जी प्रोसेसिंग फी आहे ती द्यावी लागते, जसं की 1 रुपया, 2 रुपये किंवा 3 रुपये. पण जर तुम्हाला हे 1, 2, 3 रुपये जर तुम्हाला भेटत असतील, तुम्हाला कमिशन जर म्हणून मिळत असतील तर तुम्हाला कसं वाटेल? एकदम भारी वाटेल ना? तर मी आज तुम्हाला असंच एक ट्रिक सांगणार आहे किंवा असं एक ॲप सांगणार आहे ज्यामधून तुम्ही कमिशन देखील कमवू शकता. आणि मला वाटतं रिचार्जवाले देखील हेच ॲप वापरत असतील आणि त्यांना देखील इथून खूप सारा पैसा मिळत असेल. मग तुम्ही त्यातून तुमच्या टीव्हीचा देखील रिचार्ज करू शकता, त्यातून तुमच्या मोबाईलचा रिचार्ज करू शकता किंवा इतर काही बिल वगैरे असतील ते देखील तुम्ही इथून करू शकता. आणि याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगले जे कमिशन आहे ते देखील मिळतंय. तर आपण व्हिडिओ जास्त लांब न करता लगेच आपण आपला जो व्हिडिओ आहे तो स्टार्ट करूयात. पण त्याआधी या व्हिडिओला नक्की लाईक करून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिल्यांदा तर मित्रांनो, तुम्हाला हे जे ॲप आहे ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे तुमच्या मोबाईलमध्ये. आता मी इन्स्टॉल केलेलं आहे हे ॲप, तर मी त्याला ओपन करतो. आता मी पूर्ण प्रोसेस देखील केलेली आहे. तुम्हाला इथे खूप साऱ्या डिटेल्स वगैरे द्यावे लागतील, त्या तुम्हाला द्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर हे होम पेज आहे ते ओपन होईल. आणि मी तुम्हाला असंच नाही सांगत की या ॲपवरून पैसे वगैरे कसे कमवायचे किंवा कॅशबॅक कसा कमवायचा रिचार्ज करून, असंच नाही सांगत, कारण मी स्वतः रिचार्ज केलेला आहे आणि त्यातून पैसे कमवलेले आहेत. तुम्ही इथं पाहू शकता मेन बॅलन्स जो आहे तो देखील इथं आहे माझा 15.5 रुपये. मी याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं अजून ॲड करण्यासाठी वॉलेट जे आहे ते दाखवेल, तुम्ही इथून ॲड देखील करू शकता. मी इथं बॅक घेतो सध्याला. आणि तुम्हाला जर पाहायचं असेल मी रिचार्ज केलेला कसा आहे तर मी ट्रान्झॅक्शनवर क्लिक करतो. इथं तुम्ही पाहू शकता मी 15 रुपयाचा इंटरनेटचा रिचार्ज केला होता एकदा, तर याच्यामध्ये 0.15 पैसे मला कॅशबॅक मिळालेला आहे. याच्यावर मी क्लिक करतो आणि दाखवतो तुम्हाला. इथं 15 रुपयाचा सक्सेस झालेला आहे रिचार्ज आणि प्रॉफिट मला किती झाला 0.15 पैसे, म्हणजे 15 पैसे मला याच्यातून कॅशबॅक मिळालेला आहे, म्हणजे 1% जे आहे मला याच्यातून मिळालेले आहे. आता माझा हा जिओचा नंबर आहे त्याच्यामुळे मला 1% मिळाले आहे. पण जर तुम्ही वेगवेगळे रिचार्ज केले तर त्याच्यावरती वेगवेगळे कॅशबॅक तुम्हाला मिळेल, वेगवेगळे पर्सेंटेज तुम्हाला मिळतील. आता रिपोर्ट्सवर क्लिक करतो आणि याच्यानंतर माय कमिशनचा इतर माय कमिशन दिसेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला काय काय तुम्ही करू शकता, मोबाईल रीचार्ज करू शकता, DTHचा रिचार्ज करू शकता, पोस्टपेडचा रिचार्ज, ऑदर्स AEPS काय ते माहीत नाही, हे वेगळं आहे. पण तुम्हाला इथं मोस्टली मोबाईल, DTH आणि पोस्टपेड हे 3 ऑप्शन आहेत आपल्याकडे. आता तुम्ही मोबाईलमध्ये क्लिक केलं तर तुम्हाला इथं एअरटेलवर 1% कमिशन मिळणार आहे, BSNLवर तर 4% आहे, जिओवरती 1% आहे आणि VI आहे त्याच्यावरती 3% तुम्हाला कमिशन याच्यामध्ये मिळणार आहे. म्हणजे जर तुम्ही 100 रुपयाचा रिचार्ज केला तर तुम्हाला याच्यामध्ये 1 रुपया मिळणार आहे. BSNLवरती 100 रुपयाचा रिचार्ज केला तर 4 रुपये, याच्यामध्ये 1 रुपया आणि याच्यामध्ये 3 रुपये मिळणार आहेत. आणि DTHमध्ये जर तुम्ही बघायला गेलं तर इथे तुम्हाला जरा जास्त मिळणार आहे. समजा एअरटेलचा असेल तर 3.25%, डिश TV असेल तर 3.25, सगळ्यांना जवळपास 3, 3.25 अशा टाईपमधून तुम्हाला जो कमिशन आहे ते मिळणार आहे. आणि पोस्टपेडमध्ये जर आला तर तुम्हाला इथे 1-1 रुपया मिळणार आहे प्रत्येक रिचार्जवरती. तर इथं तुम्ही पाहू शकता.
आता तुम्हाला जर या मोबाईलवरून रिचार्ज करायचा असेल तर तो कसा करायचा ते मी तुम्हाला सांगतो. आता इथं मोबाईल रिचार्जचा ऑप्शन दिसतंय, इथून तुम्ही रिचार्ज करू शकता किंवा तुमच्या जे वॉलेट आहे त्याच्यामध्ये देखील पैसे ॲड करू शकता तुम्ही इथून. तिथून तुम्ही डायरेक्ट जे वॉलेटमध्ये ॲड केलेले पैसे आहेत ते तुमचे कट होतील किंवा UPI पेमेंटद्वारे पण तुम्ही डायरेक्ट UPI कडून देखील पेमेंट करू शकता. म्हणजे याच्यामध्ये वॉलेटमध्ये देखील पैसे ॲड करायची अजिबात गरज नाही तुम्हाला. तर इथं सिम्पली आता मोबाईल रिचार्जवर मी क्लिक करतो आणि इथं तुम्हाला जो कोणता तुमचा मोबाईल रीचार्ज करायचा आहे तो इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. तिथं ऑटोमॅटिक आता मी तुम्हाला इथं दाखवतो, हा माझा नंबर आहे, याला सिलेक्ट करतो. आता हा एक माझा जिओचा नंबर आहे, तर ऑटोमॅटिक इथं जिओ जे आहे ते सर्च झालेलं आहे आणि त्याचे जे काही रिचार्ज आहे ते तुम्हाला इथं दाखवत आहे. इथं टॉक टाईम दाखवतो, डेटा अनलिमिटेड, म्हणजे सगळं आहे याच्यामध्ये. जसं आपण नॉर्मली रिचार्ज करतो तसं सगळं याच्यामध्ये आहे. मी ऑलरेडी याच्यामध्ये रिचार्ज केलेला आहे, तुम्हाला दाखवलंच आहे मी थोड्या वेळापूर्वीच की मी रिचार्ज केला होता इथं 15 रुपयाचा, म्हणजे मला इंटरनेटचा रिचार्ज पाहिजे होता तर मी इथून रिचार्ज केला होता. 8 मेला रिचार्ज केलेला आहे 12 वाजून 45 मिनिटांनी आणि मला तिथून 15 रुपये माझे कट झाले आणि 0.15 पैसे मला कॅशबॅक मिळालेले आहेत. हे जे पैसे आहेत ते मी माझ्या वॉलेटमध्ये ॲड केलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला इथं असं दिसतंय. पण तुम्हाला दाखवलेलंच आहे मी ह्याच्यामध्ये हिस्ट्री देखील की मी रिचार्ज केल्यानंतर मी किती पैसे कमवलेले आहेत. म्हणजे तुम्ही जर असे रिचार्ज करत गेला तर तुम्हाला 2-3 2-3 रुपये मिळत जातील प्रत्येक रिचार्जमध्ये. तुम्ही जर फॅमिलीमध्ये रिचार्ज करत असाल कोणाचे तर त्यांचे 2-3 रुपये म्हणजे 2-4 जणांचा जर रिचार्ज करत असाल तुम्ही फॅमिलीमध्ये तर तुम्हाला 10-15 10-15 रुपये मिळत जातील. त्याच्यानंतर तुम्ही असेच समजा तुमचा जर इंटरनेटचा रिचार्ज संपला तर तुम्ही असे 15-20 15-20 रुपयाचा रिचार्ज जो आहे तो फ्रीमध्ये करू शकता. त्याचा वापर तुम्ही इंटरनेटचा रिचार्ज जो आहे तो करून देखील घेऊ शकता. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही इथं कॅशबॅक जिंकून तुमचा रिचार्ज आहे तो अजून करू शकता.
तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या सगळ्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.